एकच परमात्माच आहे, त्याला ब्रह्म असं म्हणतात. मग माया कशी आहे? अहो, माया सुद्धा अनादीच आहे, पण ती शांत आहे. शांत म्हणजे कसं, तिचा काय होतो, बाध होत असतो, बाध, ती मरत असते माया. जीव कसा मग? जीव अनादी आहे का अनंत आहे? शास्त्रीय भाषेत बोलायचं म्हणजे जीव साधी शांत आहे. जीवाला जन्म आहे, जीवाला मरण आहे. आणि या मायेपासून जीवाची निर्मिती असल्यामुळं जर मायाच मरत असेल तर जीव कुठं राहणार आहे? मग ये रते माईके. आणि काय जन्माला घालतात तो? जन्माला काय घालतात? समजा तुमचं बोट कापलं, त्याच्यावर प्रत्येकाला अपेक्षा असते, किंवा इंचू चावला, प्रत्येकाला अपेक्षा काय असते, तिथं थंड काहीतरी मिळावं. आणि तिथं तुम्ही टाकलं पोटॅशियम परमॅंगनेट किंवा आयोडीन टाकलं, थंड वाटते का? आगच होते ना. तसं ही माया मरणारी असल्यामुळं आपल्याला जन्माला घालते, ते मरण सोबत घालते आणि दुःखाला सोबत कारण घेते, कारण माया हा शब्द दुःखकारक आहे. आणि शास्त्रकार सांगतात, मा म्हणजे नाही, या म्हणजे जी, जी नाही तिला माया म्हणतात. मग तुम्ही आहे कसं म्हणता? तिला आहे म्हणावं लागतं, नाही म्हणावं लागतं. सता सतावून विलक्षण असलेली ती माया आहे, जी सतही नाही, खरी नाही आणि खोटी नाही. उदाहरणच बघायचं असेल, आपण उन्हात उभा टाकून बघा किंवा एखाद्या लाईटच्या उजेडात उभा टाकून बघा, आपली सावली पडछाया पडते. ही पडछाया आहे की नाही? आहे. धरून द्या मला. धरता येते का? नाही. मग नाही म्हणायची सोय आहे का? आहे. हीच माया आहे.
अंग आणि जया जिया अंग आणि छाया जया
अंग आणि छाया जया अंग आणि छाया जया
हे माया तिथी ब्रह्म, ब्रह्म तिथी माया, अंग आणि छाया, अंग आणि छाया जया परी.
विष्णू महाराजांनी आम्हाला प्रमाण दिलं, पण आमची जी बैठक आहे ते मोडून काढली बरं. कारण काय, मी मायेचा वाईटपणा दाखवतो, त्यांनी ब्रह्मन माया एक दाखवली, आम्हाला समारोप केला त्यांनी. छान आहे, सुंदर आहे, विचार छान आहे, कारण कळलं पाहिजे माया ही ब्रह्म आहे त्यांनी सांगितलं. पण केव्हा अवस्था म्हणायची आम्हाला, तुका म्हणे एका मरण्याची शरीर झाल्यावर. आम्ही मायेचा विचार सांगतो की माया दुःख देणारी आहे, ब्रह्मरूप नाही.
बरं काय, ब्रह्मरूप नाही असो, पण माया कशी दुःख देणारी. ये रते माईक दुःखाची जनिती, दुःखाला जन्म घालणारी आहे, सुखाला जन्म घालणार नाही. सुखाला जन्म घालणारा एक परमात्माच आहे. का? तर तो सुखरूप असल्यामुळं. माया दुःखरूपच आहे, म्हणून आपलाच गुण तिने दाखवते, म्हणून ती दुःखाला जन्म घालते. आणि भगवान परमात्मा काय करतो मग? अविनाश करतो. परमात्मा कसा आहे? अविनाशी तू तद्विद्धी येन सर्वमिदं ततम. भगवान परमात्मा गीतेत बोलले की भगवान हा अविनाशी आहे, त्याला नाशही नाही, त्याला जन्मही नाही आणि त्याला मरणही नाही. परमात्मा अविनाशी आहे. म्हणून अविनाश परमात्मा त्याच्या आपण जर त्याला आपलं केलं तर तो काय करतो? अविनाश करी आपुली आईसे लावी मना पिसे गोविंदाचे. परमात्मा आपल्यासारखंच करून टाकतो हो. पण प्रत्येक जगात तुम्हाला सांगू गंमत, संत सुद्धा आपल्यासारखे करतात, परमात्मा आपल्यासारखा करतो आणि माया सोडते का? पहिल्यांदा माया आपल्यासारखीच करत असते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आम्ही भित्रे कशामुळे होतो, भिकारी कशामुळे होतो, दुःखी कशामुळे होतो, संकटात वारंवार कशामुळे पडतो? मायेच्या भिकारपणामुळं. माया म्हणजे तुम्ही नाही बरं का, नाहीतर आईच्या माईच्या म्हणल्यानंतर असं नाही. माया ही परमात्म्याने जी निर्माण केली, ढालगज तिला म्हणतात, तिला आदिशक्ती म्हणतात, तिला माया म्हणतात. मग ती गंमत कशी आहे, मग त्या मायेला आवरायचं कसं आणि परमात्मा भेटेल कसं आम्हाला? म्हणून तुकोबाराय सांगतात, मनुष्याने जन्माला आलं की एकदाच मरायचं काम आहे. म्हणजे एका मरणात पुन्हा मरायचं नाही आणि पुन्हा जन्माला यायचं नाही. भगवंताला आपलं केलं की पुन्हा मरडायचं नाही, सरून जातं त्याचं काम, खातं बेबाक. एकदा मेलं मनुष्य जन्माला आलं, मेलं की पुन्हा जन्माला यायचं नाही आणि पुन्हा मरायचं नाही. हा गुणधर्म कोणाचा आहे? अविनाश परमात्म्याचा आहे. म्हणून दोघांचे दोन लक्षणं सांगितले. माया दुःख निर्माण करते, माया दुःखाला कारण आहे आणि मायेमुळे आपण भविष्याचा विचार करून दुःखी होत असतो. आणि अशा दुःखी जीवाला परमात्म्याची संगती केली असताना परमात्मा अविनाश आहे. आणि अशा परमात्म्याकडे एकदा मरण झालं, मरण म्हणजे याचा अर्थ हा देह संपला, हा देह संपावा लागतो आणि मग परमात्मा स्वरूपाच्या परमात्मा तत्वात आपण विलीन झालो की त्याचं महत्व संपतं, परमात्मा स्वरूपाला प्राप्त होतो. असा अभंगाचा धावता भावार्थ आहे. विठ्ठल विठ्ठल.